अभिनंदन पृथ्वी. अरे तू बाप झालास, मी काका झालो. काय रे, असा तोंड पाडून का बसलायस?
अरे दादा, मुलगी झाली.
मग? अरे ही तर आनंदाची बातमी आहे.
कितीही केलं तरी मुलगी परक्याचंच धन. त्यात तिचं शिक्षण आलं, तिच्या लग्नाचा खर्च आला. या सगळ्यांची जुळवाजुळव कशी करायची ना, हाच प्रश्न पडलाय मला.
हे बघ, याची तू काळजीच करू नकोस. अरे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आपले आमदार Chandrakant Patil साहेब यांनी या वर्षीपासून मोफत मुलींचं शिक्षण सुरू केलंय. हो, त्यामुळे तू आता खर्चाची काळजीच करू नकोस बघ. आणि तिच्या लग्नाचं ना, त्यासाठी सुकन्या समृद्धी योजना आहेच की.
सुकन्या समृद्धी?
हो.
जरा समजावून सांगशील?
सांगतो की. या योजनेअंतर्गत पोस्टामध्ये मुलीचं खातं उघडलं जाणार.
बर.
त्या खात्यामध्ये आपण दरमहा काहीतरी रक्कम भरायची 15 वर्षांसाठी.
हां.
मग 18व्या वर्षी किंवा 21व्या वर्षी मुलीच्या शिक्षणासाठी किंवा लग्नासाठी आपल्याला पैसे मिळतात. आणि व्याजदरही खूप चांगलं आहे बरं का, म्हणजे भरपूर फायदा होतो आपल्याला.
पैसे आपणच भरायचे ना, मग कसला फायदा आला त्यात?
आता मुलगी आपली आहे म्हटल्यावर पैसे आपणच भरणार ना. हां, आणि या योजनेअंतर्गत दरमहा 100 रुपये या खात्यात जमा होतात, म्हणजे भविष्यात आपल्याला भरपूर चांगली रक्कम मिळते. त्यामुळे खर्चाची काळजी करू नको आता तू.
हे भारीच आहे की. म्हणजे चंद्रकांत दादांनी आपल्याबरोबरच आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्याचा पण विचार केलाय.
होय तर. घे आता धर बर्फी धर आणि चल वाट सगळ्यांना.
हो, वाटतो.
चल.
डॉक्टर.
येस.
आमच्या घरी सुकन्या जन्माला आली आहे.
अभिनंदन.